महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आज पालकमंत्री मंत्री भेट देणार होते, भेट न देता गेलेत, काय सांगसाल, काय काय घडले?
खरं पाहिलं तर राज्याचे एक ज्येष्ठ मंत्री आणि हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय झिरवाळ साहेब या ठिकाणी वसमतला हळद संशोधन केंद्राला भेट देण्यासाठी येणार होते. त्यामुळं नांदेड आणि हिंगो हिंगोली जिल्ह्यातील नांदेड जिल्ह्यातील परिसरातील मोठ्या प्रमाणावर शेतकरी त्यांना निवेदन देण्यासाठी, आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी या ठिकाणी आलेले हो आलेले होते. परंतु पालकमंत्री महोदय आमच्या समोरून गेले, त्यांनी इथं थांबले नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या मनाला खूप मोठी ठेस पोचलेली आहे. आणि आम्ही जरी महायुतीचे कार्यकर्ते असलो तरी सर्वप्रथम आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकरी म्हणून या ठिकाणी आम्ही पालकमंत्री महोदयाचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत जे स्थानिकचे आमदार आहेत त्यांच्या सांगण्यावरनं पालकमंत्री महोदय इथं न थांबता गेल्याची चर्चा आमच्या सगळ्याच्या कानावर आलेली आहे. खरं तर पा स्थानिक आमदाराचं कर्तव्य होतं की आज ना हिंगोली जिल्ह्याला खऱ्या अर्थानं ओळख मिळवून देण्याचं काम या हरिद्रा संशोधन केंद्राच्या माध्यमातून होत असताना आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या जीवनमानाशी निगडीत असणाऱ्या या महत्त्वाच्या ठिकाणी खरं तर स्थानिक आमदारांना पक्षीय मतभेद बाजूला ठेवून स्वतःहून मंत्री महोदयाला आणायला पाहिजे होतं. आणि इथं जर हजार शेतकरी उभे असताना तुम्ही हजार शेतकऱ्याच्या भावनेचा विचार न करता मंत्री महोदयाला इथून घेऊन जाणार असाल तर तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळलेला आहात. त्याच्यामुळं मी स्थानिक आमदाराचा सुद्धा या ठिकाणी मनापासून धिक्कार करतो, त्यांचा निषेध करतो. भविष्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये असे प्रकार होऊ नये. त्याच्यामुळं आजच्या आमच्या सर्व शेतकरी बांधवाच्या भावना या ठिकाणी दुखावलेल्या आहेत. आज पीक विम्याचा प्रश्न असेल, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे, पिकं खरडून गेलेले आहेत. आज सगळ्यांना निवेदनं आपलं घराणं शासनाच्या माध्यमा दरबारी आम्ही मांडण्यासाठी या ठिकाणी शेतकरी आलेले होतो, परंतु मंत्री महोदय न भेटता गेल्यामुळं आम्हाला खूप नाराजी वाटलेली आहे. आणि भविष्यामध्ये असे प्रकार घडू नये. एखाद्या स्थानिक आमदारांना जरी करता चुकीची माहिती दिली तर त्याची खातरजमा मंत्री महोदयांनी केली पाहिजे, कारण हे गल्लीतलं राजकारण नाही. जे चांगले विषय चालू आहेत, जे चांगले प्रकल्प आहेत, ज्या चांगल्या गोष्टी आहेत, जिथं दुःखाचा प्रसंग असतो त्या ठिकाणी राजकीय मतभेद हे बाजूला ठेवावे, हा राजकारणातला सगळ्यात पहिला सिद्धांत आहे. तो पाच घडी आज या ठिकाणी स्थानिक आमदार आणि पालकमंत्री या दोघांनी पायदळी तुडवला असं आम्हाला प्रथम दर्शनी तसं वाटतंय. त्याच्यामुळं स्थानिक आमदाराचे आणि पालकमंत्री नरहरी झिरवाळ साहेबांची सुद्धा आम्ही शेतकरी म्हणून या ठिकाणी मनापासून त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करतो, त्यांचा निषेध व्यक्त करतो. भविष्यामध्ये तरी त्यांनी अशा प्रकारचं शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळू नये आणि जे शेतकऱ्याच्या हिताशी, शेतकऱ्याच्या जीवनमानाशी संबंधित असणारा कोणताही प्रकल्प असू देत, मग त्या ठिकाणी कोणी राजकारण करू नये. या ठिकाणी खरं तर या हरिद्रा संशोधन केंद्राच्या पाचवीपासून ज्यांनी विरोध केला ते माणसं आज या ठिकाणी या संशोधन केंद्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आता शिरकाव प- करू पाहत आहेत. जेव्हा त्यांना असं कळतंय आमदारांना की इथं आपला नंबर लागत नाही म्हणून मंत्र्याला न येऊ देण्यासारखे रेडीचे डाव ते खेळत आहेत, असं करू नका. तुम्ही महायुतीचे आमदार आहात, महायुतीचं सरकार आहे, महायुतीच्या एका आमदाराने आज या ठिकाणी एवढा मोठा प्रकल्प आज मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिशा देण्याचा आज देशाच्या पटलावर आज या हळद हळद संशोधन केंद्राचं नाव येत आहे. या चांगल्या गोष्टीचं कुठंतरी कौतुक केलं पाहिजे. कौतुक नाही तर नाही, किमान विरोध तरी करू नये, एवढी एक शेतकरी कार्यकर्ता, शेतकरी नेता म्हणून मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. भविष्यामध्ये तुम्हालाही राजकारण करायचं आहे, परंतु राजकारण हे शेतकऱ्याच्या जीवन मरणाच्या प्रश्नावर येऊ नये एवढीच माफक अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो. आज इथं आलेला प्रत्येक शेतकरी नाराज झालेला आहे. आज इथं आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला थोडंसं म्हणजे आपलं सरकार असून ज्या लोकांना आपण निवडून दिले ते लोक आपलं जर दुःख आपलं निवेदन घेण्यासाठी मंत्र्याला थांबू देत नसतील तर त्या बाबतीतही मग भविष्यामध्ये लोक नक्कीच विचार करतील. म्हणून या निमित्तानं आजच्या झालेल्या प्रकाराबद्दल आम्ही तीव्र नाराजी व्यक्त करतो. स्थानिक वसमतचे आमदार राजू नवघरे साहेब असतील किंवा मग मंत्री महोदय नरहरी झिरवळ साहेब असतील, पालकमंत्री, त्यांनी जर असं पालकमंत्री ते पालक आहेत जिल्ह्याचे, एखाद्या लाडक्या लेकराच्या सांगण्याहून दुसऱ्या जिल्ह्यातल्या अन्य लेकरांचं थोडंसं हे करणं त्यांना बरं नाही वाटणार, कारण ते खूप ज्येष्ठ आहेत, त्यांच्यावर आम्ही काही बोलावं असं नाही, परंतु दोघांचाही या ठिकाणी आम्ही निषेध करतो. भविष्य
काय चुकीची माहिती दिली अशी की अ, पालकमंत्र्यांनी शेतकऱ्यांना भेट दिली नाही, शेतकऱ्यांचे प्रश्नसुद्धा समजून घेतले नाही, काय अशी माहिती होती?
आता हे तेच सांगू शकतील, परंतु कसं असतं अनेक वेळेस चांगल्या गोष्टी लोकांना खुपत असतात, ते लोकांच्या डोळ्यात सलत असतात. आज हळद संशोधन केंद्र हे राज्याला आणि देशाला ओळख देणारे केंद्र बनत असताना ही अभिमानाची गोष्ट असताना का बरं इथं पालकमंत्री थांबले नाहीत, का बरं त्यांना इथं थांबू थांबू दिलं नाही, यांचं उत्तर मला वाटतं आपण त्यांना विचारलं तर तेच सांगू शकतो.
आता स्थानिक नेत्यांच्या दोन्ही अ, मतभेद वैयक्तिक आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे आता प्रश्न सुटणार नाहीत का?
नाही, प्रश्न तर सुटतीलच, असं हे नाही. या ठिकाणी सर्वच पक्षाचे नेते शेतकरी आलेले आहेत ना, इथे काय राष्ट्रवादीचे नाहीत का, भाजपचे नाहीत का, या ठिकाणी शिवसेनेचे नाहीत का, सर्वच पक्षाचे शेतकरी या ठिकाणी मंत्री महोदयाला भेटायला आलेले होते. त्याच्यामुळे आमदारांनी असं छोटा रेडीचा डाव बारीक सारीक गल्लीतल्या पोरासारखं करू नये. ते आता दोन दुसऱ्या टर्मचे आमदार आहेत, त्याच्यामुळं भविष्यामध्ये त्यांनी या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत.
आता अ, आठ पंधरा दिवसाखाली हेमंत पाटील यांनी टीका केल्यामुळं हे सगळं घडले अशी माहिती मिळते, चर्चा होते. हेच कारण आहे का की पालकमंत्र्यांनी भेट दिली नाही?
नाही, पालकमंत्र्याच्या नियोजित प्रोग्राममध्ये या हळद संशोधन केंद्राची भेट होती. दौऱ्यामध्ये पालकमंत्री महोदयाच्या का अचानक कोणीतरी फोन केला आणि साहेब तुम्ही या थांबा असं नव्हतं, पूर्वनियोजित कार्यक्रम होता. आदरणीय नरहरी झिरवळ साहेबांनी स्वतः हेमंत पाटील साहेबाला फोन करून आजच्या कार्यक्रमाला मी तुमच्या इथे भेट द्यायला येणार होतो येणार आहे म्हणून सांगितलं. त्याच्यामुळं आमदार हेमंत पाटील साहेबांनी त्यांचे नियोजित दुसरे मुंबईचे कार्यक्रम रद्द.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.